नमस्कार, महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. आक्रोश मोर्चासाठी दोन हजार चारशे सत्तावन्न शिक्षकांची सामूहिक रजा. सविस्तर बातमी अशी. जळगाव शहरातील श्यामाप्रसाद मुखर्जी उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालयावर शिक्षकांमार्फत आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चासाठी जिल्ह्यातील सहा हजार आठशे ऐंशी प्राथमिक शाळेच्या शिक्षकांपैकी दोन हजार चारशे सत्तावन्न शिक्षक सामूहिक रजेवर होते. तसेच खाजगी व्यवस्थापनाचे दहा शिक्षक तर मनपाचे चार शिक्षक रजेवर होते. जुनी पेन्शन योजना लागू करा. सन दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना द्या. अशैक्षणिक कामे शिक्षकांना देणे बंद करा, अशा विविध घोषणांनी परिसर दणाणला होता. यावेळी हजारोच्या संख्येने शिक्षक उपस्थित होते. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेचे शासन निर्णय रद्द करावा. वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांच्या बाबतीत कार्यरत शिक्षकांचं एक पद रद्द करून कंत्राटी पद्धतीने किंवा सेवानिवृत्त व अन्य नियुक्ती देण्याच्या पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णय रद्द करावा. विद्यार्थी आधार कार्ड संबंधाने असणारे वास्तव अडचणी लक्षात घेऊन आधार कार्ड आधारित शिक्षक पद निर्धारण धोरण रद्द करावे. सातव्या वेतन आयोगातील पदवीधर शिक्षकांचा वरिष्ठ वेतन श्रेणीधारक शिक्षकांच्या वेतन त्रुटीचा विषय मार्ग लागावा मार्गी लावावा. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झालेल्या सर्वांनाच एकोणीसशे ब्याऐंशीची पेन्शन योजना लागू करावी. विद्यार्थ्यांना मोफत गणवेश तात्काळ मिळावेत. सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षात राबवलेल्या गणवेश योजना रद्द करून जुन्याच पद्धतीने गणवेश योजना कार्यान्वित करावी. अद्यापही अनेक शाळांना पाठ्यपुस्तके मिळालेली नाहीत, त्या ठिकाणी तातडीने पाठ्यपुस्तक उपलब्ध करावीत. मोर्चाला प्राथमिक शिक्षक समन्वय समितीचे अध्यक्ष अजबसिंग पाटील, राजेश जाधव, भिका सपकाळे, शेख इस्माईल सुलेमान, मोहसिन खान, अजीज खान, बापू सोळंके, डॉक्टर विजय बागल, अनिल गायकवाड, प्रवीण सनेर, महेश पाटील, योगेश सनेर, सोमनाथ पाटील, अजय कुमार पाटील, विनोद पाटील, योगेश इंगळे, डॉक्टर संदीप पवार, प्रतापसिंग परदेशी आदी उपस्थित होते. मोर्चामुळे नवीन बसस्थानक ते स्वतंत्र चौकापर्यंत वाहतूक अर्धा तास ठप्प झाली होती. याच वाहनांचा लांबच लांब रांगा लागल्या होत्या, त्यामुळे वाहतूक पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली.